थोड्याच वेळात भोसरी विधानसभेचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार महेशदादा लांडगे यांचं शुभागमन होणार आहे आणि रामस्मृती फाउंडेशन दिवाळी फेस्टिवल दोन हजार सोळा या उपक्रमाला शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने नुकतं ज्यांचं शुभागमन झाले, आमदार म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थाने आपला भोसरी गावचा नावलौकिक महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात नेऊन पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलं ते भोसरी विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय महेशदादा लांडगे यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. दादांचं रामस्मृती फाउंडेशन आणि आयोजक योगेश पंडितराव गवळी यांच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. माननीय हितेश सर हे आपल्या सर्वांच्या समोर अगदी काही क्षणातच रांगोळी स्पर्धेचा निकाल या ठिकाणी जाहीर करतील. तरी मी सर्वप्रथम रामस्मृती फाउंडेशन आणि आयोजक योगेश पंडितराव गवळी यांच्या वतीने माननीय बिराजदार मॅडम, त्याचप्रमाणे माननीय हितेश सर यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पंडितराव गवळी आणि रामस्मृती फाउंडेशनच्या वतीने उपस्थित सर्व नागरिकांचं, मान्यवरांचं, माता भगिनींचं, लहान मुलांचं सर्वप्रथम मी हार्दिक स्वागत करतो. अत्यंत रमणीय अशा वातावरणात आपण सर्व मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालात, सर्वांचं हार्दिक स्वागत. यानंतर काही मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वप्रथम मी व्यासपीठावर आमंत्रित करतो रामस्मृती फाउंडेशन दिवाळी फेस्टिवल दोन हजार सोळाचे प्रणेते, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य माननीय पंडितराव आबा गवळी आबांना विनंती आहे, आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे.